कर्जत कोंडिवडे राज्यमार्ग रस्त्यावर उल्हास नदीवर शिरसे येथे पूल व्हावा ही अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण झाली आहे. हा नवीन पूल वापरास खुला झाला असून पलीकडे जाण्यासाठी रस्ता तयार झालेला नाही, तर या पुलाच्या उद्घाटनाची कोनशिला मात्र कोसळली आहे. दरम्यान अशा कामामुळे पुलाच्या कामाबद्दल संशय निर्माण झालाय. दरम्यान या पुलाच्या नेवाळी आवळस भागाकडे जाणारा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याने पावसाळ्यानंतर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी सूचना स्थानिक करत आहेत. वासरे परिसरातील आणि भागातील सर्वाधिक लोक ही उदरनिर्वाह आणि नोकरीच्या निमित्ताने खोपोली येथे जात असतात. मात्र आता पूल बांधण्यात आला असला तरी पुलाच्या पलीकडे जाणारा मार्ग बनवण्यात आलेला नाही. त्यामुळे पुलाचा सध्याच्या पावसाळ्यात फारसा उपयोग नाही अशी स्थिती आहे. आवळस नेवाळी भागातून पुलापर्यंत रस्ता बांधण्यात आल्यावर खऱ्या अर्थाने या नवीन पुलाचे महत्त्व स्पष्ट होणार आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ या पुलाला जोडणारा रस्ता बनवावा अशी मागणी केली जाते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.